नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थ्यांनो, शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजे शिक्षण. तर चला वळूया आपण आजच्या शिक्षणाकडे. विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत एक ते शंभर अंकावरील प्रश्न. परीक्षेला कशा पद्धतीने हे प्रश्न विचारले जातात? तत्पूर्वी आपण एक ते शंभर अंकांची माहिती घेऊया. तर बघा, एक ते शंभर अंकात शून्य हा अंक अकरा वेळा येतो, एक हा अंक एकवीस वेळा आणि दोन ते नऊ हे अंक प्रत्येकी वीस वेळा येतात. आता बघूया चला, तर शून्य हा अंक एक ते शंभर या अंकात किती वेळा येतो म्हटलंय मी? अकरा वेळा. अकरा वेळा कसा येतो पहा. तर सुरुवातीला दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद या प्रत्येकात एक एक वेळा आणि शंभर मध्ये किती वेळा आलाय शून्य अंक? दोन वेळा. तर चला बघूया अकरा वेळा आलाय का? एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. तर अशा पद्धतीनं शून्य हा अंक अकरा वेळा येतो. आता एक हा अंक एकवीस वेळा येता येतो. बघूया चला कसा येतो. एक, त्यानंतर दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव आणि शंभर. बघा एकवीस वेळा आलाय की नाही अंक? एक, दोन, तीन, चार, कारण की अकरा वेळेला एक हा अंक अकरा मध्ये दोन वेळा येतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. तर अशा पद्धतीनं एक हा अंक एकवीस वेळा आणि दोन ते नऊ अंक हे प्रत्येकी वीस वेळा येतात. एक बघूया आपण दोन या अंकाचं. दोन, त्यानंतर बारा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी आणि ब्याण्णव. चला बघूया किती वेळा दोन अंक येतो. एक, दोन, तीन, चार, बावीस या संख्येमध्ये तो दोन वेळेला आला आहे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. बघा या पद्धतीनं दोन ते नऊ हे सर्व अंक एक ते शंभर या संख्येत किती वेळा येतात? वीस वेळा येतात. हे एकदा आपण फिक्स आपल्या डोक्यात करून ठेवलं की आपल्याला या अंकावरील कुठलीही गणित आली तर अवघड जात नाहीत. पण काय आहे, अंक किती वेळा येतो. आता यानंतर एक ते शंभर या अंकात शून्य अंक असलेल्या संख्या किती आहे किंवा दोन अंक असलेल्या संख्या किती आहे. तर बघा मी इथं माहिती लिहिलेली आहे. एक ते शंभर अंकात शून्य अंक असलेल्या दहा संख्या आहेत. किती? दहा. कोणत्या बघूया चला. पहिली संख्या येणार दहा, नंतर वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर. बघा एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा हे असे दहा अंक आहेत ज्यामध्ये शून्य हा अंक आहे आणि शून्य अंक असलेल्या या दहा संख्या आहेत. एक अंक असलेल्या किती संख्या आहेत? एक अंक असलेल्या संख्या किती आहेत? वीस. कोणत्या बघा, एक, त्यानंतर दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी आणि एक्क्याण्णव व शंभर. या अशा संख्या आहेत ज्यामध्ये एक हा अंक आहे. एक अंक असलेल्या संख्या एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. या पद्धतीनं एक अंक असलेल्या संख्या वीस आहे. तर दोन ते नऊ अंक असलेल्या संख्या किती आहे? तर आपण दोनचं पाहूया. दोन, त्यानंतर बारा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी आणि ब्याण्णव. बघा किती संख्या आहेत या. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस. या पद्धतीने तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ या संख्या अशाच पद्धतीने आपण काढू शकतो. तर अशा पद्धतीनं जेव्हा एक ते शंभर अंकावरील प्रश्न विचारतात त्यावेळेला या क्लुप्त्या आपल्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे.